सध्या महाराष्ट्रामध्ये abhishek ghosalkar यांची झालेली हत्या आणि ते जे प्रकरण आहे ते प्रचंड गाजतं आहे. मीडियामध्ये त्याचा उहापोह चालू आहे आणि एका राजकीय नेत्याची हत्या झाली त्याच्यामुळे सारा महाराष्ट्र हादरलेला आहे. आता ही घटना नक्की काय आहे आणि ती कशी घडलेली होती याच्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तारीख आहे 8 फेब्रुवारी 2024, वार आहे गुरुवार, वेळ रात्रीच्या साधारणपणे 8, 7:45ची झालेली होती आणि ठिकाण आहे मुंबईमधलं दहिसर बोरिवली या भागातलं IC colony. या ठिकाणी एका कार्यालयामधून गोळीबाराचा आवाज येत होता. एका पाठोपाठ 4-5 गोळ्या झाडल्याचा आवाज आला. त्याच्यामुळे आजूबाजूला आवाज झाला, लोकांना काय झालं काही कळत नव्हतं, पण घाबरगुंडी लोकांची उडालेली होती. काहीतरी अघटित घडलेलं आहे हे मात्र जाणवत होतं. आणि त्यानंतर काही लोकांनी पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे आणि एका सामाजिक कार्यकर्त्याच्या ऑफिसमधून हा गोळीबार झालेला होता. आणि त्यानंतर मग MHB police जे आहेत, colony police, MHB colony police जे आहेत त्या ठिकाणी आलेत. मुंबई पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेत. घटनास्थळी रक्ताचा सडा पडलेला होता आणि एक माजी नगरसेवक त्या ठिकाणी त्या जखमी अवस्थेमध्ये पडलेले होते. आणि हे नगरसेवक हे ठाकरे गटाचे माजी नगरसेवक होते. नाव होतं abhishek ghosalkar. आता गोळीबार झाला ते कार्यालय मॉरिस नोरोना नावाच्या एका सामाजिक कार्यकर्त्याचं होतं आणि त्या कार्यकर्त्याच्या कार्यालयामध्ये झालेला हा गोळीबार होता. अभिषेक यांची हालचाल सुरू होती आणि मग कार्यकर्ते किंवा पोलीस हे सगळ्यांनी त्या ठिकाणचे जखमी अभिषेक जे आहेत त्यांना करुणा रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यांच्यावरती उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान abhishek ghosalkar यांचा मृत्यू झालेला होता. आता दुसरीकडे मॉरिसला सुद्धा कांदिवलीमधलं शताब्दी रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी भरती केलेलं होतं, पण त्याचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी घोषित केलेलं होतं. आता या सगळ्या घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र हादरलेला होता. आता पोलिसांनी ही माहिती जी आहे ती अभिषेक यांच्या आईवडिलांना, घरच्यांना, नातेवाईकांना दिलेली आहेत. आता त्यांचे वडील म्हणजे शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर. आता ते वडील त्यानंतर रुग्णालयाबाहेर मग शिवसैनिकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. प्रकरण प्रचंड तापलेलं होतं आणि पोलिसांनी घटनास्थळी जाऊन याचा तपास केला. तपास करत असताना काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या होत्या. मॉरिस नोरोना याच्या फेसबुक पेजवरती हे सगळं लाईव्ह चाललेलं होतं आणि तो व्हिडिओ अख्ख्या देशानं बघितलेला होता. हा व्हिडिओ काही मिनिटातच सगळीकडे पसरलेला होता. फेसबुक लाईव्ह सुरू असताना या नेत्याची हत्या झाली होती आणि त्याच्यामुळे आता हे सगळं प्रकरण म्हणजे जसं दिसत होतं तसं तर ते नसणार आहे, कारण याच्या पाठीमागं अगोदर काय प्लॅन केले होते, कसं घडलं होतं, काय घडलं होतं याचा तपास सुरू झालेला होता. आजूबाजूच्या नागरिकांकडेही पोलिसांनी विचारपूस केलेली होती आणि abhishek ghosalkar यांच्याबरोबरची काही महिला कार्यकर्त्या होत्या, त्यांचे काही कार्यकर्ते होते, तर त्यांच्याकडे सुद्धा चौकशी करायला सुरुवात केली आणि नेमकं काय घडलं होतं आणि हे का घडलं या बाबतीत मोठे प्रश्न होते आणि त्याची धक्कादायक माहिती समोर यायला सुरुवात झाली होती.
तर मॉरिस हा या व्यक्तीनं माजी नगरसेवक abhishek ghosalkar यांना आपल्या कार्यालयामध्ये बोलवलं. आता त्या ठिकाणी काहीतरी हळदी कुंकू आणि इतर काही कार्यक्रम अशा पद्धतीचे कार्यक्रम होते आणि त्यांचा इंटरव्ह्यू करायचा होता, मुलाखत घ्यायची होती म्हणून त्यांना बोलवलेलं होतं. आता दोघंही एकमेकांना ओळखत होते. abhishek ghosalkar हे त्या कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि आल्यानंतर मग त्यांच्यात काही नमस्कार चमत्कार झाला आणि फेसबुक लाईव्हवरती यांचं संभाषण सुरू झालं. आणि हे चालू असताना बोलत असतानाच म्हणजे मॉरिसचं बोलणं झालं आणि तो तिथून उठला आणि दुसऱ्या बाजूला गेला. अभिषेक मात्र फेसबुकवरती बोलत होते आणि काही अंतरावरून मॉरिसनं अचानकपणे अभिषेक यांच्यावरती 5 गोळ्या झाडल्या होत्या आणि त्या गोळ्या त्यांना म्हणजे एक गोळी त्यांच्या छातीच्या मध्ये लागलेली आहे आणि दुसरी गोळी पोटामध्ये लागली, पाठीमध्ये लागली, अशा पद्धतीनं त्यांच्यावरती गोळ्या झाडलेल्या होत्या. आणि त्यानंतर या गोळ्या संपल्यानंतर आणि 5 गोळ्या झाडल्या आणि नंतर हा पुन्हा त्यानं ते जे पिस्तूल आहे ते पिस्तूल लोड केलं आणि मग पुन्हा स्वतःवरती गोळी झाडून घेतली आणि आत्महत्या केली. हा संपूर्ण प्रकार जो आहे तो हळूहळू समोर आलेला होता. पोलिसांच्या तपासाला गती मिळालेली होती. आता हा सगळा प्रकार जो घडला होता तो प्रकार का घडला होता, गोळ्या का झाडल्या होत्या, हत्या का झालेली होती, असे पण प्रश्न समोर येत आहेत. आता 8 फेब्रुवारीची गुरुवारची जी संपूर्ण रात्र आहे ती रात्र ते मुंबई पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करणं, माहिती घेणं, बाकीच्या गोष्टी जबाब घेणं, या सगळ्यांमध्ये पहाटे 4:30पर्यंत हे सगळं पोलीस करत होते, पुरावे जमा करत होते, पुराव्याचं संकलन चाललेलं होतं. आणि याच्यामध्ये पोलिसांना एक पिस्तूल मिळाले, जिवंत कारतुसं मिळालेत, CCTV footage त्यांनी हस्तगत केलेलं आहे आणि या प्रकरणाला काही राजकीय वळणसुद्धा समोर आलेलं होतं. आणि त्यामुळे अत्यंत बारकाईनं हा सगळा प्रकार, कारण काही दिवसापूर्वीच एका राजकीय नेत्यानं दुसऱ्या एका राजकीय नेत्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलेला होता आणि त्याच्यामुळे मग काही दिवसातच हे दुसरं प्रकरण समोर आलेलं होतं आणि त्यामुळे मग या प्रकरणावरती सगळ्या मीडियाचं आणि राजकीय लोकांचंही लक्ष होतं. आता या प्रकरणामध्ये ज्यांची हत्या झाली ते abhishek ghosalkar हे कोण होते? तर abhishek ghosalkar हे विनोदजी घोसाळकर यांचे सुपुत्र आहेत आणि विनोदजी जे आहेत ते शिवसेनेचे माजी आमदार आहेत. 2009 ते 2014पर्यंत ते आमदार होते आणि abhishek ghosalkar हे मुंबई महानगरपालिकेचे दहिसर या भागातले वॉर्ड क्रमांक 1 या ठिकाणचे नगरसेवक होते. ते 2 वेळा नगरसेवक झाले होते आणि मुंबई बँकेचे सुद्धा ते संचालक होते. आणि वडील माजी आमदार आणि मुलगा माजी नगरसेवक आणि घरामध्ये बाकीचे पण मंडळी जे आहेत ते पण राजकीय क्षेत्रामध्ये होते. अशा पद्धतीची राजकीय कारकीर्द असणारा हा परिवार आहे आणि या परिवाराचं अनेक मोठमोठ्या नेत्यांशी अत्यंत चांगले संबंध, जवळचे संबंध होते आणि त्याच एका नेत्याची हत्या होते आणि त्यामुळे खळबळ माजणं हे साहजिकच होतं. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी घडलेलं आहे.
आता अभिषेक जे आहेत ते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणजे आता नगरसेवक होते, कारण लोकांचं त्यांच्यावर प्रेम होतं आणि लोकं त्यांच्यावर प्रेम करायचे, कारण ते लोकांना प्रत्येक वेळी मदत करायचे, अडचणीमध्ये मदत करायचे. गणपत पाटील नगर या ठिकाणी त्यांचं कार्यालय, त्या कार्यालयामध्ये सुद्धा त्यांनी गरजूंना अनेक वेळा मदत केलेली आहे आणि वॉर्डच्या सगळ्या समस्या ज्या आहेत ते सोडवण्यासाठी ते अग्रेसर असायचे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आणि प्रेम त्यांच्यावरती होतं आणि त्याचबरोबर ते राजकीयसुद्धा त्यांचं काम चांगल्या पद्धतीचं होतं. आणि याच्यामध्ये ज्यानं यांच्यावरती हल्ला केला होता तो मॉरिस आणि हे यांची काही वर्षापूर्वी भेट झालेली होती. आता हा मॉरिस नक्की कोण होता, तर हा दहिसर या ठिकाणी IC colony या भागामध्ये राहणारा होता आणि काही वर्षापूर्वी त्यानं या सामाजिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं होतं आणि त्या परिसरामध्ये तो काम करत होता. कोरोनाच्या काळामध्ये त्यानं लोकांना मदत केलेली होती आणि याची अजून एक ओळख म्हणजे त्याच्यावरती त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी वगैरे आहे आणि त्याच्यावरती काही खंडणी किंवा अत्याचार, फसवणूक अशा पद्धतीचे अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. आणि एका महिलेनं त्याच्यावरती म्हणजे जवळजवळ 68 लाखाची फसवणूक करून आपल्यावरती बलात्कार केला अशा पद्धतीचा आरोप केलेला होता. आणि त्यानंतर मग त्या महिलेला धमकी देणं, पत्रकारांना धमक्या देणं अशा पद्धतीचे आरोप या व्यक्तीवरती झालेले होते. आणि वॉर्ड क्रमांक 1मध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढली, पण याच्यामध्ये याचा पराभव झालेला होता. आणि आता हा जो मॉरिस आहे तो काही काळापासून त्यानं त्या ठिकाणी IC colony या ठिकाणी त्याने स्वतःचं कार्यालय चालू केलेलं होतं, सामाजिक कार्य करत होता आणि परिसरामध्ये तो NGO चालवत होता आणि त्या परिसरामध्ये, त्या भागामध्ये या मॉरिसला मॉरिस भाई म्हणून ओळखलं जायचं होतं. ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट समोर येते, ते म्हणजे जे बलात्काराचं प्रकरण होतं त्या केसमध्ये या मॉरिसला जेलमध्ये जायला लागलं होतं. काही महिने तो येरवडा जेलमध्ये होता आणि हे प्रकरण हे अभिषेक यांनीच म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गुंतवलं आहे आणि यानं म्हणजे अभिषेक यांनी महिलेची बाजू घेतली असं या आरोपीला वाटत होतं आणि त्याच्यामुळे त्यानं आपल्या पत्नीला अनेक वेळा म्हटलेलं होतं की मी abhishek ghosalkar यांना संपवणार आहे. आणि त्याच्यानंतर हा जामिनावरती बाहेर आला, बाहेर आल्यानंतर सामाजिक कार्य करायला लागला, पण याच्या मनातला राग शांत होत नव्हता. आणि आता आपल्याला जर त्यांना संपवायचं आहे तर असा डायरेक्टली विरोध करून आपण संपू शकत नाही, त्याच्यासाठी मग यानं मैत्री केली आणि नंतर मैत्री केल्यानंतर पुन्हा दोघंजण चांगली मैत्री झाली, मग भेटीगाठी सुरू झाल्या, पण मनामधली सल मात्र जात नव्हती. आणि मग 8 फेब्रुवारीला अभिषेक यांच्यावरती यानं त्यांना संध्याकाळी बोलवलं, म्हणजे कार्यालयामध्ये कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला बोलवलं आणि त्या कार्यक्रमात बोलवून फेसबुक लाईव्ह केलं आणि फेसबुक लाईव्ह करून त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या आणि त्या ठिकाणी त्यांची हत्या केली आणि स्वतःही स्वतःचं जीवन त्यानं संपवलेलं होतं. अशा पद्धतीनं. आणि बोलताना ज्यावेळेस फेसबुक लाईव्ह चाललं होतं त्यावेळेस त्यानं सांगितलं होतं की आज सबको बडा झटका लगेगा, अशा पद्धतीनं तो बोलत होता. आणि अभिषेक घोसाळकरही त्याला प्रतिसाद देत होते आणि ते सुद्धा त्यांची बाजू मांडत होते, आपण सगळे एकत्र येऊया, काम करूया, असं त्यांचं बोलणं चाललं होतं. आणि त्याच वेळेस हा बाजूला जातो आणि तो पिस्तूल काढतो आणि यांच्यावरती गोळीबार करतो आणि त्यांना त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर मग पुढं काय घडतं ते आपल्याला म्हणजे आता माध्यमातूनही बऱ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये नंतर दवाखान्यामध्ये दाखल केलं जातं आणि त्यांचा मृत्यू होतो. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जी आता मी सुरुवातीला सांगितलं की जी गोष्ट दिसते आहे ती गोष्ट तशीच आहे असं नसतं, जसं दिसतं तसं नसतं. आता यामध्ये प्रचंड प्लॅनिंग या ठिकाणी झालेलं होतं. आता अजून पण एक माहिती समोर येते की अभिषेक यांच्यावरती गोळीबार झाला. गोळीबार झाल्यानंतर यानं 5 गोळ्या त्यांना मारलेल्या होत्या आणि आता नंतर त्या गोळ्या संपल्यानंतर यानं या मारेकऱ्यानं पुन्हा त्याच्यामध्ये गोळ्या भरल्या आणि मग स्वतःवरती गोळी झाडून घेतलेली होती. त्यानंतर फेसबुक लाईव्ह जे आहे ते त्यांचं वरच्या मजल्यावरती चाललेलं होतं आणि याच्यामधलं जे पिस्तूल आहे ते पिस्तूल या मॉरिसचा बॉडीगार्ड होता अमरीश मिश्रा, तर याचं ते वापरलेलं होतं. आणि हा बॉडीगार्ड उत्तर प्रदेश फुलपूर या भागातला होता आणि फुलपूर पोलिसांचं लायसन त्याला म्हणजे त्या पिस्तूलसाठी मिळालेलं होतं. आणि अशी पण माहिती समोर येते की यांच्यामध्ये काही राजकीय वाद होते, पैशाचे वाद होते, महिलेवरून वाद होते आणि ह्याच्या अशा अनेक अपडेट याच्यामध्ये समोर येत आहेत. आता याबद्दल तुम्हाला म्हणजे तुम्ही जर या भागातील असाल किंवा तुम्हाला याबद्दलचे जर काय अपडेट असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि आत्ता जे प्रकरण तुम्हाला सांगितलं किंवा आत्ता जे आपल्यासमोर आलेलं आहे ते तसंच घडलं आहे की अजून काही वेगळे प्रकरणं समोर येतात, अजून काही वेगळं गोष्ट समोर येते किंवा याच्या पाठीमागचं कारण काय आहे ते काय समोर येतं, हेही आता काही दिवसामध्ये त्याचे अपडेट पुढे येतील किंवा आता ह्या घटनेमध्ये तासा तासाला अपडेट नवीन येतं आहे, तर आपणही ते अपडेट नंतर आल्यानंतर त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवूया. तर पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.